एन टीच्या अ ब क ड साठी इंजिनिअरिंगची मेडिकलची जागा असेल तर तिथं ओबीसीच्या युवकाला फॉर्म भरता येत नाही, किंवा ओबीसीची जागा असेल मेडिकल इंजिनिअरिंगची तर तिथं या ठिकाणी एन टीचा युवक जाऊ शकत नाही. आत्महत्येचं राजकारण या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. मूलतः आत्महत्या होणं म्हणजे ही मानवतेला काळीमा फासणारी घटना आहे. कारण कुणाच्या तरी घरातून कर्ता पुरुष जाणार आहे, कुणाच्या घरातला भाऊ जाणार आहे, कुणाचे वडील जाणार आहे, कुणाची बहीण जाणार आहे. कारण त्या घरात आत्महत्या होणार आहे. त्या घरातील कर्ता पुरुष गेल्यानंतर, वडील गेल्यानंतर लेकरांचे काय हाल होतात, बायकोंचे काय हाल होतात हे त्यांनाच माहीत आहे ज्यांनी हे उपभोगलेलं आहे. आणि म्हणून ही आत्महत्या ह्या अत्यंत दुर्दैवी आहेत आणि त्याचं कुणीही समर्थन कधीही करू शकत नाही, कोणीच करू शकत नाही. मात्र या आत्महत्या ज्या कारणावरून होतात या कारणांची आपल्याला मीमांसा करायची आहे की आता आत्महत्या होत आहेत. <clears throat> दोन सप्टेंबरला jarange patil आच्या नेतृत्वाखालील maratha आंदोलनाला प्रतिसाद म्हणून सरकारनं हैदराबाद गॅजेटियरची अंमलबजावणी केली आणि राज्यामध्ये एकच हल्लकल्लोळ निर्माण झाला. आता सरकार सांगतंय की ज्यांच्या नोंदी आहेत त्यांना प्रमाणपत्र मिळणार आहे. तर काही obc नेते या गोष्टीचा फायदा घेण्यासाठी पुढं सरसावले आहेत आणि त्यामध्ये ज्येष्ठ मंत्री नामदार भुजबळ साहेब हे सगळ्यात अग्रभागी आहेत. ठीक आहे, राजकारण करावं, मंत्रिपद भोगावं, तोही विषय नाही. आता ते मंत्री आहेत आणि त्यांच्याच सरकारनं घेतलेल्या निर्णयाच्या विरोधात ते त्या ठिकाणी आता रस्त्यावरची लढाई लढत आहेत, न्यायालयाची लढाई लढत आहेत आणि इतरही काही गोष्टीच्या कुबड्या घेण्याचा प्रयत्न करत आहेत. तर ही ही कुठंतरी खेदजनक बाब या ठिकाणी आहे. तर आता आत्महत्या कुणाच्या झाल्या आणि कशा झाल्या तर आपण हे या ठिकाणी पाहिलं पाहिजे. महाराष्ट्रामध्ये दररोज सात ते आठ शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतात. तो शेतकरी maratha असेल, तो वंजारी असेल, बंजारा असेल, धनगर असेल, दलित असेल, मुस्लिम असेल, कोणी असेल, तर या शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत हे दुर्दैवी आहे. परंतु इथं तसं होत नाही. maratha समाजाला आरक्षण दिलं म्हणून या ठिकाणी आत्महत्या होत आहेत असं या ठिकाणी साहेबांचं म्हणणं आहे. आता maratha समाजाला आरक्षण दिलंय का हो? तर अजिबात दिलेलं नाही. आरक्षण कुणाला दिलंय ते? Kunbi comma Kunbi Maratha comma Maratha Kunbi यांना ते आरक्षण दिलेलं आहे. म्हणजे ज्यांच्या नोंदी तेरा ऑक्टोबर एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीच्या आहेत त्यांनाच ते आरक्षण दिलेलं आहे. तर आपण पाहू आता आत्महत्या कुणाकुणाच्या कधी कधी झाल्या. अकरा सप्टेंबरला या ठिकाणी लातूर जिल्ह्यातील रेणापूर तालुक्यातील वांगदरी येथील पस्तीस वर्षी पस्तीस वर्षीय युवक भरत महादेव कराड यांची आत्महत्या झाली अकरा सप्टेंबरला. आणि इथून पुढे आत्महत्याचं सत्र आता सुरू झाले. मग आता मला सांगा, हे कराड समाजानं वंजारी आहेत बांधव, वंजारी समाजामध्ये यापूर्वी आत्महत्या झाल्या नाही का? मग ह्या ह्या नेत्यांना त्या आत्महत्या दिसल्या नाही का? या नेत्यांनी तिथं जाऊन त्यांच्या मुलाला जवळ घेतलं, डोळे पुसले, चांगली गोष्ट आहे. परंतु मग यापूर्वीच्या आत्महत्या त्यांना का दिसल्या नाही? वंजारी समाज आजही राज्यभर मोठ्या प्रमाणावर ऊसतोडीला जातोय हे या नेत्यांना दिसत नाही का? तिथं भुजबळ साहेब आणि धनंजय मुंडे हे त्या घरी गेले आणि त्या कुटुंबियांना धीर दिला. ही स्वागतार्ह बाब असली तरी यापुढे घडले ते थोडंसं वेगळं आणि वेगळ्या दिशेने घेऊन जाणार आहे असं या ठिकाणी वाटतंय. आणि त्या भरत कराडनं मांजरा नदीमध्ये उडी मारलेली आहे, एक चिठ्ठी लिहून ठेवली की अशा प्रकारचं म्हणजे obc आरक्षण धोक्यात आलेलं आहे म्हणून मी आत्महत्या करत आहे असं या लोकांचं म्हणणं आहे. दुसरी आत्ता आत्महत्या झाली आहे धाराशिव जिल्ह्यातील वाशी तालुक्यातील सारोळा सारोळा मांडवा या गावात आणि या गावात पस्तीस वर्षीय माणिकराव डोईफोडे या व्यक्तीनं गळफास घेऊन आत्महत्या झालेली आहे. obc आरक्षण जाणार या विवंचनेतून आत्महत्या केल्याचं या ठिकाणी म्हटलं जात आहे. तिसरी आत्महत्या आहे बीड जिल्ह्यातील टोकवाडी येथील आत्माराम गणपत भांगे असं आत्महत्या केलेल्या व्यक्तीचं नाव आहे. दोन मुलं आहेत आणि या मुलांना आता आरक्षण नाही, नोकरी लागणार नाही अशी चिठ्ठी त्यानं लिहिलेली आहे आणि त्यामुळे आम्ही आत्महत्या करण्यात आहे करीत आहे असं म्हटलं. चौथी आत्महत्या झालेली आहे परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील आडगाव दराडे येथील बावीस वर्षीय कुमार नारायण आघाव या युवकाची त्यानं लिंबाच्या झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे आणि obc आरक्षण गेल्यामुळे तो तणा तणावात होता अशा प्रकारचं बोरी पोलीस स्टेशनला आकस्मिक मृत्यूची नोंद त्या ठिकाणी केलेली आहे, करण्यात आली आहे आणि त्याला चार बहिणी आहेत. पाचवी आत्महत्या झालेली आहे कांचन आदिनाथ सानप या तागडगाव तालुका शिरूर जिल्हा बीड येथील आहेत आणि या स्पर्धा परीक्षेची तयारी करत होत्या. आता नोकरी लागणार नाही या उपेक्षेनं त्यांनी ती आत्महत्या केलेली आहे. ही झाली पाचवी या ठिकाणची आत्महत्या. आणि या पुढेही म्हणजे आत्महत्यांचं सत्र हे थांबलं नाही तर नागनाथ एकनाथ कांगणे गाव महालिंगी तालुका कंधार जिल्हा नांदेड यांनी सोळा सप्टेंबरला आत्महत्या केलेली आहे. मराठ्यांना obc आरक्षण दिल्याने obc आरक्षण धोक्यात येईल असा उल्लेख त्यांनी त्या चिठ्ठीमध्ये त्यांच्या सापडलेला केलेला आहे. पुढची आत्महत्या आहे पवन गोपीचंद चव्हाण राहणार मुरुम जिल्हा धाराशिव या बंजारा समाजातील युवकानं ही तेरा सप्टेंबरला आत्महत्या केलेली आहे. obc आरक्षण धोक्यात आल्याची भीती आहे आणि चिठ्ठीत त्यांना असं लिहिलं आहे की मुख्यमंत्री साहेब बंजारा समाजाला हैदराबाद गॅजेटियर्स लागू करावं आणि एस टी आरक्षणात घ्यावं अशी त्याने मागणी केली आहे. आणि आणखी एक आत्महत्या झालेली आहे गोरक्ष देवडकर हे कुंभार समाजातून आहेत आणि बापा या ठिकाणी हे पंचावन्न वर्षाचे या ठिकाणी आहेत आणि मुलांना त्या ठिकाणी मुलीच्या भविष्याची चिंता त्यांना लागलेली आहे आणि म्हणून त्यांनी आत्महत्या केली आहे. पिंपळनेर नाथापूर अशा प्रकारचं त्यांचं गाव आहे. तर आता ह्या झाल्या ह्या सात आठ आत्महत्या. आता आपण ह्या आपण याचा थोडासा आत्महत्याचा म्हणजे आपण त्याचा खेदच व्यक्त केला पाहिजे. कुणाची आत्महत्या होऊ नये, कुणाच्याही घरचा पुरुष भगिनी जाऊ नये. परंतु इथं दुर्दैव काय आहे, या आठ आत्महत्यातल्या सहा आत्महत्या ह्या वंजारी समाजातील बांधवांनी केलेल्या आहेत. एक आत्महत्या ही बंजारा समाज बांधवाची आहे आणि एक आत्महत्या ही ओबीसी बांधवाची आहे. आठ आत्महत्यापैकी ह्या ह्या बातम्या आपल्याला समाज माध्यमातून, इलेक्ट्रॉनिक मीडियातून या कळालेल्या आहेत. आणि आता मला आपल्याला पुढं आपल्याला मूळ प्रश्नावर यायचं आहे की खरंच maratha समाजाला आरक्षण दिल्यानं आत्महत्या झाल्यात का? तर आता आपल्याकडं आरक्षण किती प्रकारचं आहे? O B C, S C, S T तीन प्रकारचं आरक्षण आहे आणि एस बी सी एक वेगळा प्रवर्ग आहे. आता एस सी बी सी म्हणून मराठ्याला पुन्हा पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण दिलं, पण सामाजिक आरक्षण हे अशाच पद्धतीनं आहे. तर आता एस सी एस टीला तेरा टक्के, सात टक्के, वीस टक्के आहे. ओबीसीला एकोणीस टक्के आरक्षण आहे आणि एन टीचे अ ब क ड वर्ग जे आहेत दोन टक्के, अडीच टक्के, तीन टक्के, साडेतीन टक्के असे अकरा टक्के आरक्षण हे एन टीच्या अ ब क ड वर्गाला दिलेलं आहे आणि दोन टक्के एस बी सीला असं बावन्न टक्के आरक्षण आपल्याकडे आहे. जर एन टीच्या अ ब क ड साठी इंजिनिअरिंगची, मेडिकलची जागा असेल तर तिथं ओबीसीच्या युवकाला फॉर्म भरता येत नाही किंवा ओबीसीची जागा असेल मेडिकल इंजिनिअरिंगची तर तिथं या ठिकाणी एन टीचा युवक जाऊ शकत नाही. नोकरीची जागा आहे, तलाठी असेल, ग्रामसेवक असेल किंवा आणखी कुठली एखादा प्राध्यापक असेल, मेडिकल ऑफिसर असेल, नोकरीची जागा आहे, तिथं ओबीसी प्रवर्गातून जागा निघाली तर एन टीचा उमेदवार अर्ज करू शकत नाही आणि एन टीमधून जागा निघाली तर ओबीसीचा उमेदवार अर्ज करू शकत नाही. आता मला सांगा, आरक्षणाला धक्का लागला का? अजिबात लागला नाही. आणि हे आत्महत्या करणारे युवक हे एन टी प्रवर्गातील आहेत. यातील फक्त देबाडा देबाड देवाडकर जर सोडले तर बाकी सगळे एन टी प्रवर्गातील आहे. म्हणजे यांचं नोकरीतलं आरक्षण अबाधित आहे, सुरक्षित आहे आणि शिक्षणातलं आरक्षण अबाधित आहे, सुरक्षित आहे. मग आता आरक्षण कोणतं गेलंय? हां, आरक्षण एक जाऊ शकतं, कोणतं? राजकीय आरक्षण. पण इथं खायची चिंता आहे तर राजकीय आरक्षण कोणाला पाहिजे? ना गरीब मराठ्याला पाहिजे, ना गरीब ओबीसीला पाहिजे, ना गरीब बंजाऱ्याला पाहिजे, ना गरीब धनगराला पाहिजे, ना गरीब त्या ठिकाणी बंजाराला पाहिजे, कोणालाच नाही पाहिजे. आणि जो कोणी उभा राहील तो निवडून येईल, तो भाग वेगळा. परंतु आपला प्रश्न आहे की आरक्षणाला धक्का लागला का? तर अजिबात कोणाच्याही आरक्षणाला धक्का लागला नाही. मग भुजबळ साहेबांनी सगळे प्रोग्राम रद्द करून त्या ठिकाणी रेणापूरच्या वांगदरीला भेट दिली आणि भरत कराडचा असं झाला, आता ओबीसीला फार मोठा धक्का लागला. कसला धक्का लागला? हा, तुमच्या स्वार्थासाठी, तुमच्या राजकीय कारणासाठी तुम्ही वापरत असाल तर तुम्हाला लकलाभ आहे, परंतु तुम्ही ह्याचं राजकारण करू नका. कारण व्हायलंय काय माहिती आहे का, ही पहिली आत्महत्या झाली आणि आत्महत्याचं सत्र सुरू झाले, मग याला कारणीभूत कोण आहे आता? आणि ह्या थांबवणार कशा आत्महत्या? म्हणजे आरक्षणाला धक्का लागलाय? अजिबात नाही. मुख्यमंत्री सांगतात की कोणाच्याही आरक्षणाला धक्का लागला नाही. मग तुम्ही कुठल्या तोंडानं सांगता की आरक्षणाला धक्का लागला? मग लागलाय तर मग तुम्ही मग मुख्यमंत्र्यांना जाब विचारा ना, तुम्ही मंत्रिमंडळात जाब विचारा, किंवा आता अधिवेशन येईल तिथं जाब विचारा, तुम्ही कोर्टात जाब विचारा, तुम्ही रस्त्यावर येऊन पुन्हा का जाती जातीमध्ये का ते निर्माण निर्माण करण्याचा प्रयत्न करा. म्हणून या ठिकाणी या आत्महत्यावरून होणारं राजकारण हे दुर्दैवी आहे. आणि ते धनंजय मुंडे असतील किंवा भुजबळ साहेब असतील, त्यांना यापूर्वी बंजारा समाजाच्या वंजारी समाजात आत्महत्या दिसल्या का? का दिसला नाही? हाच मोठा सगळ्यात मोठा सवाल या निमित्ताने निर्माण होतोय. म्हणून कुणीही आत्महत्या करू नका आणि कुणीही आत्महत्याचं राजकारण करू नका. कुणाच्याही आरक्षणाला धक्का अजिबात लागलेला नाही.